जिल्ह्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह 2 तास मुसळधार पाऊस. वादळी वाऱ्यामुळे अवजड असा दिनदर्शक फलक कोसळल्याने मेहकर खामगाव मार्गावरील वाहतूक बंद. मलकापूर शहरातही वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. जिल्ह्यात विशेष करून खामगाव शहरात अनेक भागात वादळी वाऱ्यासह 2 तास मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली तर विद्युत खांबही पडले आहेत. त्यामुळे खामगाव शहरातील अनेक भागाचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. विशेष करून खामगाव बसस्थानक व सरकारी रुग्णालयातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. खामगाव शहरातील कॉटन मार्केट परिसर तसेच मेन रोडवरील विद्युत पुरवठा देखील पूर्णपणे ठप्प झाला आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये सायंकाळी 5 वाजतापासून तर रात्री 8 वाजेपर्यंत विद्युत पुरवठा खंडित होता. त्या ठिकाणचा जनरेटर निकामी झाल्यामुळे त्या ठिकाणी रुग्णांना त्रास सहन करावा लागला. याशिवाय खामगावच्या बसस्थानकावर देखील पूर्णपणे अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. खामगाव शहरातील Nandura road, civil line, GS college, वाडी परिसर तसेच महामार्गावर टेंभुर्णा व आदी भागांमध्ये झाड व बोर्ड कोसळल्यामुळे मोठे नुकसान होऊन रस्ते बंद झाले आहेत. सायंकाळी 5:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचे आगमन झाले. या दरम्यान अनेक ठिकाणी झाडे व विद्युत खांब कोसळल्याने विद्युत पुरवठाही अर्ध्या गावाचा विद्युत पुरवठा खंडित असल्याने नागरिकांना त्रास होत आहे. खामगावसह शेगावातही जोरदार वादळी वारा व पाऊस पडल्याची माहिती मिळाली असून त्या ठिकाणी देखील मोठे नुकसान झाले आहे. खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा येथे अनेक घरांची टीनपत्रे उडून गेल्याने नागरिक उघड्यावर आले आहेत. पाऊस पडल्याने उकाडा व आता विद्युत पुरवठा ठप्प झाल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. वीज वितरण कंपनीने त्वरित वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी लोकांची मागणी आहे. शेगाव रोडवरील हॉटेल प्राईडसमोर एक टपरी वादळामुळे उडून चक्क एसटीवर येऊन पडली, परंतु यामध्ये कोणत्याही प्रवाशाला दुखापत झाली नसल्याची माहितीही मिळाली आहे. khabreshyamtak, Ashok Jaswani, Khamgaon.